अ, सर्व माझ्या रेशीम शेतकऱ्यांना नमस्कार. मी आता आलेलो आहे अ, जिल्हा रेशीम कार्यालय परभणी या ठिकाणी आणि आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये अ, रेशीम विभागाचं खूप अ, चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे आणि जे काही नवीन शेतकरी आहेत अ, त्यांना आपल्या रेशीम कार्यालयाची माहिती व्हावी यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ या ठिकाणी आपलं जिल्हा रेशीम कार्यालय आहे आणि या ठिकाणी मी आता आलेलो आहे. तर आता आपण पाहणार आहोत की या ठिकाणी अ, कोणकोणती कामे केली जातात. तर अ, सर्वप्रथम जे कोणी अ, रेशीम उत्पादक अ, शेतकरी आहेत किंवा ज्यांना तुती लागवड करून रेशीम उत्पादन करायचं आहे, अशा शेतकऱ्यांनी या ठिकाणी भेट देऊन आपलं अ, नावनोंदणी करायची आहे आणि मनरेगा आणि सिल्क समग्र दोन ह्या कोणत्याही दोन्हीपैकी एका योजनेतून लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी अ, जिल्हा रेशीम विकास अधिकारी असतात.